नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राशनचा तांदूळ व ट्रक 17,96,000 रुपयांचा मुद्देमाल घेतला ताब्यात. ऑपरेशन प्लस आउट अंतर्गत पोलिसांची कार्यवाही. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांनी जीवनावश्यक वस्तू कायद्यानुसार कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने ऑपरेशन प्लस आउट अंतर्गत पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, पोलीस स्टेशन अर्धापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हे अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याकरता शासकीय जीप क्रमांक MH 26 R 0525 वाहनामध्ये पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एका ट्रकमध्ये तांदूळ भरून चोरट्या बाजारात विक्री करण्याकरता नेत आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी सदर संशयित ट्रक जांभरुण फाटा, तालुका अर्धापूर येथे हायवेवर थांबवून तपासणी केली असता आत तांदूळ असल्याचे दिसून आले. संबंधित ट्रकच्या चालकास सदर तांदळाच्या कागदपत्राबाबत चौकशी केली असता कोणतेही कागदपत्र दाखवले नसल्यामुळे सदर ट्रक क्रमांक MH 22 AA 3366 किंमत 10 लाख रुपये व त्यातील संशयित राशनचा तांदूळ किंमत 7,96,485 रुपये असा एकूण 17,96,485 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणण्यात आला आहे व सदर ट्रकमधील तांदूळ हा राशनचा आहे किंवा कसे याबाबत पुरवठा विभागाला पत्रव्यवहार करून पुढील कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले, पोलीस स्टेशन अर्धापूर यांना दिले आहेत. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक, खंडेराय धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक, डॅनियल बेन उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभागीय नांदेड ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Chandrashekhar Kadam, police head constable Vijay Ade, police constable Mahendra Dange, Vijay Kadam, सर्व नेमणूक पोलीस स्टेशन अर्धापूर तसेच पोलीस अधीक्षक यांच्या पथक क्रमांक 06 मधील पोलीस उपनिरीक्षक Pravin Halse, police head constable Brahmanand Lamtore, police constable Ram Mule, Mahachandramuni Kamble व चालक police head constable Pandhari Jadhav यांनी पार पाडून चांगली कामगिरी केली आहे. वरिष्ठांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.